Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांना उमेदवारी मिळाली असल्यानं आपल्या सर्वांची जबाबदारी अधिक वाढली आहे. महायुतीतील सर्व घटक पक्ष कष्ट घेत आहेत. परंडा विधानसभा मतदारसंघातून मोठे मताधिक्य मिळवून देणार असल्याची ग्वाही यावेळी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अर्चना पाटील यांना दिली. परंडा विधानसभा मतदारसंघात प्रचारसभा, रॅली, गाव बैठका, नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या वावरामुळे तालुक्यातील राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. विविध पक्षांचा उमेदवारांसाठीचा प्रचारही अंतिम टप्प्यात असून शक्ती प्रदर्शनामुळे तालुका दणाणून गेलाय. पक्षश्रेष्ठींच्या सभांमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघात मतदान मंगळवारी दिनांक 7 मे रोजी होणार आहे. प्रचार मतदानाच्या 48 तास अगोदर संपणार आहे. त्यामुळे प्रचाराला अगदी 2च दिवस शिल्लक आहेत. वेगवेगळ्या राजकीय पक्षातील कार्यकर्त्यांचा प्रचाराचा वेग वाढू लागलाय. प्रचारसभा तसेच रॅलीला जोर देऊन मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. धाराशिव लोकसभा निवडणुकीत शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, रिपाई, रासप आणि मित्रपक्ष प्रणित महायुतीचे अधिकृत उमेदवार अर्चना पाटील यांच्या प्रचारार्थ परंडा तालुक्यातील आसू येथे जंगी स्वागत करण्यात आलं. आसू गावचे ग्रामदैवत महालिंगराया यांचे दर्शन घेऊन त्यांनी ग्रामस्थ आणि मतदारांशी संवाद साधला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख दत्तात्रय साळुंखे, जिल्हा समन्वयक गौतम लटके, शिवसेना तालुका प्रमुख अण्णासाहेब जाधव, आरोग्य मदत कक्ष तालुका प्रमुख बालाजी नेटके, राष्ट्रवादी काँग्रेस परंडा विधानसभा मतदारसंघ समन्वयक नवनाथ जगताप, अखिल भारतीय समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष बिभीषण खुने, आसू ग्रामपंचायतचे सरपंच अनिता महालिंग राऊत, उपसरपंच शशिकांत खुने, सदस्य श्रावण गणगे, निशा माने, सविता मारकड, शिवसेना शाखा प्रमुख सागर बुरंगे यांच्यासह आसू ग्रामस्थांनी लोणी सर्कलमधील महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.